नमस्कार, मी प्राजक्ता. May Mahina Aani Aajol या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजची आठवण अशी आहे की ज्यावेळी आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी यायचो आजोळी, त्यावेळी खूप मित्रमैत्रिणी व्हायचे आमचे. आमच्या भावंडासोबतच अजून बरेचसे मित्रमैत्रीण व्हायचे आणि त्यांच्याबरोबर मजा करताना, धमाल करताना खूप आनंद वाटायचा, खूप समाधान वाटायचं. पूर्ण दिवस आम्ही उन्हाडक्या करायचो. या बोळातून फिरा, त्या बोळातून पळा, या बोळातून पळत सुटा, वरती माडीवर जाऊन भातुकली खेळा, असे वेगवेगळे खेळ आम्ही खेळायचो. आणि त्यावेळी स्पेसिफिकली असं होतं की <laughs> मुलींचे खेळ मुलीच खेळायच्या भातुकली, मुलं बऱ्याचदा भाग घ्यायचे नाहीत. तर अशा भरपूर गोष्टी असायच्या. आणि पकडापकडी, चोर पोलीस, त्या चिठ्ठ्यानी खेळणं, लपाछपी. आणि एक गोष्ट असायची की खूप उशिरापर्यंत खेळायचो, पण जो डाव असेल कालचा तो दुसऱ्या दिवशी येऊन त्याच माणसाने पूर्ण करायचा, असं ते एक गोष्ट असायची. तर स्पेशली जे गावचे मित्रमैत्रीण होते ते सुद्धा आपली वाट पाहायचे, मे महिन्याची वाट पाहायचे की आम्ही तिकडे जाऊ आणि ते आमच्याबरोबर खेळतील. त्यापैकी बरेचसे जण स्वतःच्या आजोळी गेलेले असायचे, त्यामुळे त्यांची भेटगाठ व्हायची नाही. पण ज्यावेळी ते यायचे तेव्हा आम्ही मनसोक्त खेळायचो. आणि ते स्पेशली आम्हाला मुंबईचे मित्रमैत्रीण म्हणून ओळखायचे. तुम्ही मुंबईवरून आलात काय, मग कधी जाणार, किती दिवस मुक्काम, कधी आल्यासा, हे त्यांच्या गोष्टी ज्या आहेत, हे त्यांचे डायलॉग्स जे आहेत अजूनही माझ्या कानात रुंजी घालतात. आणि ही खूप प्रेमळ गोष्ट होती आणि ही एक आठवणीतली ठेव आहे माझ्या. आजही मी आता गावी ज्यावेळी जाते त्यावेळी म्हणजे काही जणी ज्या आहेत आमच्या मैत्रिणी, त्यांचीही लग्न झालेली आहेत, त्याही सासरी गेलेल्या आहेत. काही आमचे बरेचसे मित्र होते तेही आम्हाला दिसतात. तर त्यांना पाहून ते जुने दिवस आठवतात, लहानपणी केलेली धमाल मस्ती सर्व आठवतं. तर खरंच गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, हे वाक्य जसंच्या तसं पूरक आहे. कारण की खूप आम्ही उन्हाडक्या केलेल्या आहेत. दुकानात जायचो, त्या ज्या फुकण्या असतात त्या येल्लो कलरच्या नळ्या, त्या आम्ही खायचो, गारेगार खायचो, सुतारफेणी ही मुंबईची मिठाई आम्ही खायचो. आणि या मुलांना आमचं आकर्षण खूप असायचं. त्यांना वाटायचं की दरवेळी आम्ही मुंबईहून गावी उन्हाळ्याच्या सुट्टीत गेलो की आम्ही काहीतरी वेगळे खेळ घेऊन जाऊ. आणि बघा ना, त्यावेळी मोबाईलचा अजिबातच जमाना नव्हता. लाईट गेली तरी आमचा खेळ जे आहे आमचे ते सुरूच असायचे. तर हीच ती खरी मजा आहे जी मी आजपर्यंत जपून ठेवलेली आहे, कायम ठेवेन. तर तुमच्या पण अशा काही आठवणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थात लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्यांच्या आठवणींना उजाळा द्या. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.